कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ पिंगुळी गावात रेल्वेच्या रुळांची चोरी झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामासाठी हे रूळ वापरण्यात आले असा आरोप शिवसेनेनं केला आहे. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी रेल्वे सुरक्षा बलाच्या कणकवली कार्यालयात धडक दिली. आरपीएफचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना यावेळी जाब विचारण्यात आला. ही रुळं रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मिलीभगतीने एका भंगार व्यावसायिकानं चोरून नेल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर या रुळांचा वापर स्मशानभूमीच्या बांधकामासाठी झाल्याचं सांगण्यात आलंय. शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला, तसेच दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी देखील केली. यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
हे हे रूल कोणाचे आहेत सांगा. हे रूल नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन, माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना
मग चाल, मग हे तुमच्या खरं हो, पण कोणी दिले रेल्वे रेल्वे
हो, तुमची फाईल गेली. हो, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
तुमची फाईल आहे ना, फाईल तुमची आहे. तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता कोण दिसत आहेत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी. ओरडू नका म्हणजे काय?
ओरडा म्हणजे काय?
नाही, तुम्ही
तुमच्या तुमच्या वस्तूची चोरी झालेली आहे, तुमच्या
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय,
कोणाला?
वस्तूची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे.
तुमची शाबासकी
ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला त्याला
मांजरेकर म्हणून
तुमचा शाबासकी काय तुम्ही पैसे घेताय का
काय धमकी देताय काय? त्याला धमकी देताय काय? ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ह्याच्यासाठी घेताय?
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही तुम्ही शांत बोला ना साहेब.
ओरडू नका म्हणजे काय? नाही, शांत बोला म्हणजे काय? त्याला तुम्ही उलटा प्रश्न विचारताय.
प्रॉपर्टी तुम्हाला कशा ठेवलंय?
नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे.
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूल कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूल कोणाचे आहेत सांगा. हे रूल कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूल आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
मी एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ए कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेलेत.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट, हो करा ना, करा ना.
आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही. चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया. यांचं वरती नाव कोण जरा नितीन, यांच्यावर नाव लिही बघूया.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
तयार आहे का?
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर आरपीएफ, यांच्या नावाने कंप्लेंट आहे. आता तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
दे दे कंप्लेंट. नाव ओरच नाव रिपोर्ट आणि
तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची, ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार रक्षण करणे करताना.
अहो, मी त्यांच्या त्यांच्या फे ऐका ना तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचं रक्षण, ओ फेवर नाही, नाही, तो सर्वसामान्य माणूस
अहो असं काय बोलताय? मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय.
हो, पण त्याच्या
अहो मी हे म्हणतोय
एक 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 महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो.
त्याची
का नाही?